नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर बरोबर आहे तुमचं की तुम्ही म्हणता की दाजीसोबत व्हिडिओ बनवत जा म्हणजे तुम्हाला खराब कमेंट येणार नाही. तर ते पण बरोबर आहे. कारण की तुम्हाला सांगू, दाजीसोबत व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना, दाजीला व्हिडिओ बनवायला आवडत नाही आहे. ते मला काय म्हणत नाही तर, पण त्यांना नाही आवडत व्हिडिओ कॅमेऱ्यासामने यायला. तिथे कधी फोटो काढले तर काढले, कधी तर एखाद्या व्हिडिओमध्ये आले तर आले. त्यांना तर आवाज पण देत नाहीत. आपला व्हिडिओ चालू असला ना, आपलं त्यांच्या संग बोलले ना तर गप्प पडतात. त्यांना जास्त आवडत नाही व्हिडिओ बनवायला. आणि राहिला पोरांचा प्रश्न, मोठ्या मुलाला टाईम नसतो आणि छोटं ते छोटंच आहे ते. हां, ते काय त्याच्या मूडवर काम आहे. कधी आला तर आला, बसलं तर बसला थोड्या वेळ, नाही तर झालं, त्याच्या मनात आलं की गेला मग. त्यांना नाही आवडत. असं त्यांचं म्हणणं नाही की तू का व्हिडिओ बनवते, असं काय म्हणत नाहीत ते. त्यांना आवडत नाही कॅमेऱ्यासामने यायला. ते म्हणतात तुझे तूच बनवायचं. आणि कमेंट करणाऱ्यांना काय हो, हां, चांगले माणसं चांगलेच कमेंट करणार. तुमच्यासारखे चांगले माणसं आहेत ना चांगले कमेंट करायला, आणि घाण माणसं घाणच कमेंट करणार. त्यांना काय किती सांगितलं किती समजावलं ते थोडे ऐकणार आहेत. घाणीचा किडा घाणीतच जाणार ना. तसलं थोडे त्यासल्याला समजून सांगून बोलून थोडे ऐकत असतात. तसलं ती सवय लागलेली असते. एखाद्या लेडीजचा अपमान करायचा, तिला घाण बोलायचं, काहीतरी अभद्र बोलून जायचं, तसल्याला रोखवायचं नाही. मी असल्या गोष्टीकडे लक्ष पण देत नाही. त्या घाण कमेंटकडे बघत नाही. वाटलं तर डिलीट मारते, नाही तर ब्लॉक करून टाकेल. मी नाही लक्ष देत, कारण की घरातलं टेन्शन काय कमी असतं का? का बाहेरचं टेन्शन घेत बसायला? घरातलं भरपूर टेन्शन असतं मला. लयच त्रास द्यायला लागले एखाद्या व्यक्तींना, मी ब्लॉक करून टाकते सीधा. डोक्याला ताणच नको. हे असे असतात नासके, दहातून एक नासकं असतंच. सगळेच थोडे लोक वाईट बोलत आहेत. भरपूर सोशल मीडियावरती भरपूर लोक येत असे की एकदम लेडीजला एकदम व्यवस्थित बोलणार, कुठं चुकलं तर सांगणार पण की तुमचं इथं इथं चुकलं आहे, की तुमचा हा व्हिडिओ डिलीट मारा ताई, हा व्हिडिओ बरोबर नाही, समजून सांगतात काही काही लोक. असं नाही सगळेच लोक तसे आहेत. आणि ज्याला अकलीचा तपासच नाही तसल्याला समजून सांगून काय फायदा आहे? शिकलेले लोक आहेत पण असे खराब कमेंट करतात. अरे तुमच्यापेक्षा आमच्यासारखे बरे नाडाने. आम्ही तरी कोणाचा मान पण ठेवून बोलतो की कोणाला उलटं बोलत नाही तर व्यवस्थितच बोलतो. घरचा असो नाही तर दुश्मन असो, आम्ही नाही असं कोणाला अपमान करून बोलत कोणाचं. ते आमच्या मनात येणार नाही आणि ध्यानात येणार नाही कोणाला अपमान करून बोलायचं. मनाला लागतं कोणाला उलटा शब्द जर मी बोलले ना, खरंच माझ्या मनाला लागतं बाई मी त्यांना उलटा शब्द बोलले म्हणून. दिवसभर माझ्या डोक्यात राहतं कोणाला उलटं बोलले तर.